माझ्या रोशनच्या शिक्षणासाठी मी माझ्याजवळ असलेली 2 एकर जमीन विकली. त्या चुकलं काय माझं? माझं रोशन शिकेल, मोठा साहेब बनेल. त्यावेळेस ही 2च एकर काय, 10 एकर जमीन मी विकत घेतली. होय, माझ्या म्हणण्याप्रमाणे माझा रोशन शिकून मोठा साहेब झाला. मी गावामध्ये माझा रोशन साहेब झाला म्हणून साखर वाटली, खूप आनंद झाला. माझी मुग्धा डोक्यावर फाटला पदर घेऊन माझ्या रोशनच्या गालाजवळ हात दिला. बेटा, आमच्या कष्टाचं चीज केलंस म्हणून तिनं त्याला आशीर्वाद दिलाय. ऊर कसं भरून आलंय. काही दिवस वाटत होतंय की आपल्या ह्या गरिबीचे दिवस आमचे पूर्ण नष्ट होतील. त्या आशेने असेच आम्ही एक दिवस रोशनच्या घरी अचानक आमच्या शेतामध्ये वीज पडली आणि ती वीज पडून आमच्या शेतातील आमच्या पोटाला भाकरी देणारी दोन्ही सर्जा आणि खंड्या अनंतात विलीन झाले. त्या सर्जा आणि खंड्याची बैलाची जोडी घेण्यासाठी चला माझा मुलगा 2 पैसे कमवत आहे म्हणून एक बैल जोडी घ्यायला पैसे देईल म्हणून मोठ्या अपेक्षेने त्याच्याकडे गेलो होतो. परंतु विसरला या गरीब मायबापाचे संस्कार. म्हणाला, बाबा तुम्ही इथं हात पसरले तरी तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि पुन्हा म्हणाला, बाबा तुम्ही इथं तरण पुरण मिळेल म्हणून खायला आलात, परंतु ते सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. अरे तसाच आणि म्हणाला, माझा डब्बा मेस मधून येतो म्हणून म्हणाला. त्यावेळेस या काळजाचं पाणी झालं आणि म्हटलं त्याला मी, रोशन, अरे तुझं तरण पुरण खायला नाही आलो रे मी, माझ्या सोबत आहे माझी मीठ भाकरी. ठीक आहे बेटा. अरे रोशन, अरे ज्या वेळेस तुझी आई रानभाज्या आणून तुला भरवायची आणि त्या रानभाज्या खाऊन तुझ्या आईला स्तनपान आला आणि तो स्तनपान पिऊन तू लहानाचा मोठा झालास आणि बेटा आता तेला तुपाचा खायला लागलास म्हणून आमच्या तिखट मिठाच्या भाकरीला विसरतोस. अरे विसरलास आपल्या गरिबीला, विसरलास आपल्या गरिबीचे दिवस. रोशन बेटा, अरे माणूस किती मोठा झाला तरी त्याचे पाय जमिनीवर असावे. सुखी राहा बेटा. म्हणतात ना लोक हो, जन्म देऊन व्यर्थ, ते अगदी सत्य आहे. मुग्धा, मुग्धा चल. अगं ज्या मुलाला या तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, शेवटी फाटक्या कपड्यानिशी राहून पोटाला चिमटा देऊन माझ्या रोशनचं शिक्षण डोळ्यासमोर ठेवून हे जीवन जगलं. परंतु आज हा जन्म दिलेला मुलगा आम्हाला म्हणतोय तरण पुरण खायला आलो. चल मुग्धा, आता याच्याकडून काही अपेक्षा करायची नाही. नाही मुग्धा, चल.
जन्म देवनी व्यर्थ मुग्धा, जन्म देवनी व्यर्थ.